हयातीचा दाखला ही कथा आता आपण ऐकूया. लेखक आहेत मिलिंद पाध्ये आणि ही कथा ध्वनी माध्यमातून आपल्यापर्यंत पोचवण्याचा प्रयत्न करतोय दत्ता सरदेशमुख. हयातीचा दाखला. अगदी बँक उघडल्या उघडल्याच बँकेत जाऊन नियमानुसार आवश्यक त्या बाबींची पूर्तता करून मी जिवंत असल्याचं सिद्ध करून आलो. वरचं आमंत्रण मध्येच आलं नाही तर पुढचं वर्षभर पेन्शन सुरळीतपणे मिळावं म्हणून मनात आलं. जवळजवळ चाळीस वर्ष नोकरी केली, पगार घेतला, आता पुढची चाळीस वर्ष पेन्शन खात जगायला मिळालं तर? एक महत्त्वाचं काम हातावेगळं केल्याच्या समाधानात बँकेतून बाहेर पडलो आणि बाजूच्याच टपरीवरच्या ताज्या ताज्या भज्यांचा घमघमाट नाकाशी दरवळला. जीभ चाळवली, पावलं थबकली, गरमागरम कांदा भजी आणि मग कडक चहा. सुख म्हणजे आणखी काय असतं? ऑर्डर देणार. तोच काल परवाच व्हॉट्सअपवर वाचलेला कुणा डायटिशियनचा लेख आठवला. वयानुसार बी पी, कोलेस्ट्रॉल, शुगर किती असावं, कुठल्या वयात काय खावं, काय खाऊ नये, काय करावं, काय करू नये वगैरे वगैरे. हे सगळं पाळणारा शतायुषी होऊ शकतो असंही त्यात लिहिलेलं आठवलं. अहो, शंभर वर्ष पेन्शन खायचं असेल तर आत्ता भजी खाऊन कसं चालेल असं मनात आलं. एवढा तरी संयम पाळायलाच हवा. स्वतःलाच बजावलं आणि मागं फिरलो. येताना वाटेवरच्या भाजी मार्केटमधनं मोड आलेली कडधान्य आणि फळं घेतली. त्या डायटिशियनच्या म्हणण्यानुसार माझा आहार आता असाच असायला हवा होता. पुढची सदतीस वर्ष आता हेच खायचं. निरामय जीवनाचा मार्ग आता आपल्याला सापडलाय या आनंदात घराकडे येणारा मार्ग कधी संपला कळलंही नाही. पटापट आंघोळ देवपूजा आटपा हं, आज तुमच्या आवडीची झुणका भाकर आणि लसणीची चटणी. बायकोचं वाक्य पुरं व्हायच्या आतच तिच्या हातात कडधान्य आणि फळं देत म्हटलं, सखे करूया फलाहार, नको झुणका भाकर आणि जगूया आपण वर्षे शंभर. काही बोलली नाही त्यावर. आवाक्का काय म्हणतात ना तशी झाली असणार. तिनं झुणका भाकरच खाल्ली. वर नाही जगायचे मज फुकाचे वर्षे शंभर, चवदार चविष्ट खाऊनी मी जगणार मस्त कलंदरा असं म्हणाली. <laughs> जेवल्यावर तिखट मीठ लावलेली पेरूची फोड खात खात मला नाही आळणी खायला आणि जगायला आवडत असंही म्हणाली. मी नाही येणार. मी त्यांना म्हणजे कट्ट्यावरच्या माझ्या मित्रांना म्हटलं. विकेंडला कुठल्याशा रिसॉर्टवर जायचं ठरवत होते सगळेजण. खायचं, प्यायचं, गायचं, नाचायचं, हास्यविनोद, धमाल मस्ती. पण मी नाही असं म्हटलं. शंभर वर्ष जगायचं तर असला बेबंदपणा करून कसं चालेल? तो आलंच पाहिजे असा माझा फारच पिच्छा पुरवला त्यांनी. तेव्हा मग मी त्यांना माझा शंभर वर्ष जगण्याचा प्लॅन सांगितला तर ते हसून कट्ट्यावरच गडबडा लोळले. साल्या आहेस कुठं? अरे यातलं काही करणार नाहीस, खाणार नाहीस, पिणार नाहीस, तर मग शंभर वर्ष जगून करणार काय तू? बँकेत लागण्यापूर्वीचे दिवस आठवले. नोकरीच्या शोधात असताना दिलेल्या इंटरव्ह्यूजमध्ये विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर येत नसलं की मी असंच खजील होऊन समोरच्या इंटरव्ह्यू घेणाऱ्यांकडे बघत बसत असे. ऐकताय का? शेजारच्या जोशी वहिनी विचारत होत्या, चारधाम यात्रेला येताय का म्हणून. ते दोघं जातायत, एकमेकांना कंपनी होईल, ट्रीपही होईल आणि वर तीर्थयात्रेचं पुण्यही पदरी पडेल असं म्हणत होत्या. जाऊया ना? रात्री बेडवर पडता पडता बायको विचारत होते. छे, अजिबात नको. डोंगर दऱ्यातून घोड्यावर बसून देवदर्शनाला जायचं म्हणजे केवढं रिस्की. यायला त्या घोड्याचा पाय बी घसरला तर वर जाऊन समोरासमोरच देवाचं दर्शन व्हायचं. त्यापेक्षा शंभर वर्ष पेन्शन घेत देव्हाऱ्यातल्या देवाचं रोज दर्शन घेतलेलं बरं. मी तिचा प्रस्ताव धुडकावून लावला. ती पुन्हा उठून बसली, म्हणाली, शंभर वर्ष जगायचे हे काय खूळ डोक्यात शिरले हो तुमच्या? हां, आहे ते आयुष्य मजेत जगावं की माणसानं. पाडगावकरांची कविता वाचली आहे ना तुम्ही? सांगा कसं जगायचं, कणत कणत की गाणं म्हणत तुम्हीच ठरवा. तिनं अख्खी कविता ऐकवायच्या आत डोक्यावरनं पांघरून घेऊन झोपल्याचं सोंग घेऊन मी मोकळा झालो. गुड मॉर्निंग मंडळी. वरच्या मजल्यावरचे पाटील काका हातातलं नुकतंच उमललेलं टवटवीत जास्वंदाचं फूल बायकोच्या हातात देत सोफ्यावर विसावले. बायकोनं दिलेल्या थालपीठाचा तुकडा मोडत ते मला काही विचारणार तोच बायको म्हणाली, ते नाही खायचे असलं काही. काल हयातीचा दाखला देऊन आल्यापासून शतायुषी व्हायचं खूळ शिरलंय त्यांच्या डोक्यात. च्या मारी, काय करणार आहेस रे तू शंभर वर्ष जगून? नाही म्हणजे काही उद्दिष्ट डोळ्यासमोर आहे आणि त्यासाठी जगायचं असेल तर ठीक आहे, अदरवाईज हे नाही खाणार, ते नाही करणार, तिकडं नाही जाणार असं करत घर कोंबड्यासारखं शंभर वर्ष जगण्यात कसली मजा रे? मला तर काही समजत नाही बुवा तुझं.
एकविसाव्या वर्षी समाधी घेणारे आपले ज्ञानोबा, पन्नासाव्या वर्षी स्वर्गस्थ झालेले छत्रपती शिवाजी महाराज हे कुठं जगले होते शंभर वर्ष? पण ते काय करून गेले त्यांना मिळालेल्या आयुष्यात हे वेगळं सांगायला नको. महर्षी कर्वे एकशे चार वर्ष जगले, पण स्वतःसाठी नव्हे तर समाजासाठी. हां, तसं काही करणार आहेस का तू? वाटत तर नाही बुवा तसं. तुला काय आज ओळखतोय काय मी? अरे आपण छोटी माणसं, म्हणूनच सांगतोय माणसानं जिंदा दिल राहावं नेहमी. खावं प्यावं हिंडावं फिरावं, छंद जोपासावेत आणि हो, अडलेल्या नडलेल्यांना जमेल झेपेल इतपत मदतही करावी, बस. हा खराखुरा हयातीचा तुझ्यातला माणूस जिवंत असल्याचा दाखला. काल बँकेत जाऊन करून आलास ती तू हयात असल्याची कागदोपत्री नोंद आहे. दरवाजापर्यंत पोचलेले पाटील काका परत वळले आणि राजेश खन्नाच्या स्टाईलीत म्हणाले, बाबू मोशाय, जिंदगी बडी होनी चाहिए, लंबी नहीं. मनापासून हसलो. काकांनी दिलेलं जास्वंदाचं फूल आता जरा जास्तच टवटवीत दिसत होतं. थालीपीठ खात खात जिंदगी एक सफर है सुहाना असं गुणगुणणारा मिलिंद. हयातीचा दाखला ही कथा आपल्याला नक्कीच आवडली असेल तर ही कथा आपल्या मित्रांना जरूर फॉरवर्ड करा. लेखक मिलिंद पाध्ये, सौजन्य आरती कुलकर्णी हसबनीस, अभिवाचन दत्ता सरदेशमुख. लेखकाचा संपर्क क्रमांक उपलब्ध नाही. आपण आपल्या प्रतिक्रिया, अभिप्राय माझ्या मोबाईल नंबरवर जरूर कळवा. हा नंबर आहे eight three two nine seven three zero one eight six. ही कथा माझ्या ऐकण्यासारखं दत्ता सरदेशमुख या यूट्यूब चॅनलवरही उपलब्ध आहे. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि साहित्यविषयक विविध प्रकारच्या ऑडिओचा आनंद घ्या. धन्यवाद.